मिरज तालुक्यातील हरिपूर येथील मंगल कार्यालयातून प्राध्यापक महिलेकडील दोन लाख पंच्याऐंशी हजाराचा ऐवज चोरट्याने लंपास केला. या प्रकरणी डॉक्टर स्मिता सुनील महाजन, राहणार मनस्वी बंगला, कृषी कॉलनी, इंटक भवन नजीक, विश्रामबाग यांनी विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली आहे. सायंकाळी सहा पंधराच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी, स्मिता महाजन या जयसिंगपूर येथे महाविद्यालयात प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. त्या हरिपूर येथील रॉयल पॅलेस कार्यालयात एका कार कार्यानिमित्त गेल्या होत्या. त्यांनी त्यांच्याकडील पर्स एका खुर्चीवर ठेवली होती. कोणाचे लक्ष नसल्याचे पाहून कार्यालयात आलेल्या चोरट्याने सदर पर्स शिताफीने लंपास केली. त्यामध्ये रोख एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये, एक लाखाची अठरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, दोन हजार रुपये किमतीचे एकशे पन्नास ग्रॅम वजनाचे गुणगडगी आणि आठ हजार रुपयांचा मोबाईल असा ऐवज होता. काही वेळाने पर्स चोरीला गेल्याची बाब स्मिता महाजन यांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने कार्यालय आणि परिसरात शोध घेतला, मात्र चोरटा मिळून आला नाही. त्यामुळे त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून चोरट्यावर गुन्हा दाखल केला आहे.